राहिलंय तेवढं दिना पिरून आपा.
पाठीमागचं पण पैसे दिले नाहीत लाका नाना तो. टाकी तेवढी देऊन लागा, मला लाज वाटायला लागली लागा तुला मागायची.
नाही पळून चाललो, हे पेर एवढं देऊन टाकतो सगळं.
हा, अरे पळून जायचं सवाल नाही रे. किती दिवस झाला का, आम्हाला लाज वाटायला लागली का मागून.
तेवढं दिना पिरून अर्धा एकर
व्यवहार असा असतो का खरं सांग बरं? हा,
देऊन टाकतो दोन्ही बी सोबत, दे तेवढं अर्धा एकर पिरून.
बाकीच पाच एकर कोणी पेरलं?
बाकीचं पेरलं समाधानाकून.
संभाना ना, मग त्यांनी अर्धा एकर का नाही सोडलं पेरलं?
हम्म. त्याला काहीतरी काम आहे पण दे तेवढं पेरून.
मग
तुला पहिल्या पेरणीच्या टायमाला फोन केलता, तुझा फोनच नाही लागला.
गपला का फोन केलता ना, उगा लागला थापा आणायला.
फोन केलता, तू आला नाही, तुझा फोन नाही लागला म्हणून समाधानाला फोन केला.
उगा नको थापा आणू नका. मी काय अमेरिकेला गेलोय फोन नाही लागाय, उगा आपलं काय बी हाणतोय थापा.
देऊन टाकतो दोन्ही बी सोबत, दे तेवढं पेरून. तसं करू नको आपा,
काय नाही काय नाही, म्हणजे रोख म्हणलं की संभाना ना आणि उदार म्हणलं की मी होय. काय लागा मागचं बी पैसे ठेवलेत लागा तो आणि सांगायला लागला मला.
नको येड्यावानी करू आपा. चल लागा तेवढं दे पेरून.
अरे येड्यावानी काय लागा, येडा पिढा झाला काय?